टपाल कार्यालय कायदा 2023 हा नवा टपाल कायदा कालपासून देशभरात लागू झाला आहे. केंद्रीय दळणवळण मंत्रालयानं अधिसूचना जारी केल्यानंतर हा कायदा अंमलात आला आहे. या कायद्यानं भारतीय टपाल कार्यालय कायदा 1898ची जागा घेतली आहे. नागरिकांचं जीवनमान सुलभ करण्यासाठी नागरिक केंद्रित आणि केंद्र सरकारच्या योजना शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं सुविधा देण्याच्या तरतुदी या कायद्यात करण्यात आल्या आहेत. देशाची सुरक्षा आणि सार्वजनिक सुरक्षा सुव्यवस्था राखण्यासाठी किंवा तसं ठोस कारण असल्यास भारतीय टपाल खात्याद्वारे पोहोचवण्यात येणारी वस्तू मध्येच रोखण्याचा अधिकार टपाल विभागाला देण्याची तरतूद या नव्या कायद्यात करण्यात आली आहे. किमान शासन कमाल प्रशासन या तत्वाला बळकटी देण्यासाठी या नव्या कायद्यामध्ये कोणतीही दंडात्मक तरतूद केलेली नाही. टपाल सेवा महासंचालक भारतीय टपाल सेवा विभागाचे प्रमुख असतील अशी तरतूद देखील या कायद्यात आहे. संसदेनं गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात या कायद्यासंदर्भातील विधेयक मंजूर केलं होतं.